नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके, सवाल महाराष्ट्र टीव्ही न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडींनी.
गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गज
सवाल महाराष्ट्राचा टीव्ही न्यूज चॅनल यांनी आयोजित केलेला हा जो गणरायाचा कार्यक्रम आहे, गणरायाचं दर्शन घेता आलं, मी माझं भाग्य समजतो. महाराष्ट्रातले अनेक न्यूज चॅनलपैकी एक न्यूज चॅनल आणि या न्यूज चॅनलनी सामाजिक क्षेत्रामध्ये बऱ्याच ठिकाणी त्यांचं योगदान दिलेलं आहे. चांगल्या कामाचं जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे चॅनल नेहमी करत आलेलं आहे आणि म्हणूनच त्यांच्या प्रेमाखातर या ठिकाणी मी आज आलो, गणरायाचं दर्शन झालं. गणरायांकडे एवढीच प्रार्थना करतो की येणारं वर्ष सर्व महाराष्ट्रातल्या सर्वांना सुखाचं, समृद्धीचं आणि आनंदाचं जावो. तसंच या वर्षी या वर्षी आणि यापुढेही अपघात विरहित वर्ष जावो आणि सर्वांना आरोग्य लाभो ही मी गणरायाच्या चरणी इच्छा व्यक्त करतो आणि त्यांच्या नतमस्तक होऊन सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. वर्षभरापासून आपण या दिवसाची वाट पाहतोय, तो दिवस आलेला आहे आणि आप महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे गणपती. या गणेशोत्सवाच्या दरम्यान सर्वांनी चांगल्या पद्धतीनं आपल्या आरोग्यासाठी तसंच इतर समाजाच्या भल्यासाठी जे काही करता येईल ते आपण करतच असतो. आणखीन मोठ्या प्रमाणामध्ये करावं. तसंच वाहतुकीच्या दृष्टीनं मी आपल्याला एक सांगू इच्छितो की जर आपण विसर्जनाच्या वेळेला रांगेनी आणि पोलीस जे सांगतील त्या पद्धतीने तुम्ही आलात तर तुमच्यासाठी तुमच्यासाठी सुद्धा आणि इतर सर्व नागरिकांच्यासाठी सुद्धा ते सोयीचं होणार आहे, जेणेकरून कुठेही ट्रॅफिक कंजेशन होणार नाही आणि सर्वांना व्यवस्थितपणे कसलाही वाहतुकीच्या अडथळ्याचा मानसिक त्रास न होता करता येईल. माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे की आपण आम्ही जागोजागी बॅरिकेड लावलेले आहेत, काही ठिकाणी रस्ते बंद केलेले आहेत आणि त्यांना पर्यायी रस्तासुद्धा दिलेला आहे. हे सर्व आपल्या नागरिकांच्यासाठी गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठीच आणि ते आनंदाने व्हावं यासाठी सर्वांनी वाहतूक पोलिसांना आणि इतर पोलिसांनासुद्धा मदत करावी आणि आपण जरा सूचनांचं पालन करावं असं मी आमच्या वाहतूक विभागातर्फे आपल्या सर्वांना आवाहन करतो. आणि सवाल महाराष्ट्राच्या न्यूजचं सुद्धा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी मला संधी दिली लोकांपर्यंत हा मेसेज पोहोचवण्यासाठी. धन्यवाद.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.